जय शिवराय मित्रांनो, कित्येक सारे राजे महाराजे होऊन गेले, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण देव मानतो, दैवत मानतो, कित्येक सारा मान सन्मान देतो. त्याचे अनगिनत असे कारणे आहे, परंतु त्यातलंच एक प्रमुख आणि महत्वाचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आपले मावळे असतील, त्यांचा परिवार असेल, त्यांच्यावरती खूप जास्त दयादृष्टी होती, त्यांना ते खूप जास्त सांभाळायचे. आणि मित्रांनो, आता आपण जो प्रसंग बघणार आहोत त्यावरनं तुम्हाला नक्कीच समजेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपले जे मावळे आहे आणि त्यांचा जो परिवार आहे त्यांचा जे किती ध्यान ठेवत होते ते. चला तर मित्रांनो सुरू करूया. व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचंय आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करायचं आहे. जेव्हा अफजल खान वध होतो, महाराज पन्हाळ्याला जातात. पन्हाळ्यामध्ये सिद्धी जोहरच्या वेढ्यामध्ये सापडतात. वेढ्यातनं सुटल्यानंतर ते विशाळगडाला येतात आणि त्यानंतर ते राजगडावरती येतात. मित्रांनो, हा जर कधी कालावधी बघितला तर या कालावधीला जवळपास एक वर्ष लागला होता. आणि या कालावधीमध्ये मित्रांनो कित्येक सारे मावळे, सरदार, शिपाई, कित्येक साऱ्या मावळ्यांनी, कित्येक साऱ्या वीरांनी आपल्या पराक्रमाची शर्त केली आणि स्वराज्य वाढवण्यासाठी मदत केली. आणि मित्रांनो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे राजगडावरती असतात तेव्हा तेथे युक्ती सुचते की ज्या पण वीरांनी पराक्रमाची शर्त केली त्यांना काहीतरी बक्षीस दिलं पाहिजे म्हणून. आणि मग नंतर विचार येतात तो म्हणजे शाहिराच्या तोंडून ह्या सर्व घटनेचा पोवाडा बोलून घ्यायचा. आणि लगेच अज्ञानदासांना बोलवणं पाठवलं जातं. जे सरदार असतील, जे मावळे असतील, दरबार भरवला जातो. आणि त्यानंतर जे अज्ञानदास आहे ते येतात आणि खूप छान पद्धतीने जो अफजल खान वधाचा प्रसंग आहे, या सर्व गोष्टी आहे त्यावरती पवाडा रचतात. आणि मित्रांनो, तो पवाडा ऐकल्यानंतर जे मावळे होते, सरदार होते, कित्येक सारे जण होते, ते एकदम खुश झाले, आनंद आणि त्यानंतर वीरांची पूजा केली गेली आणि त्यांना बक्षिसे देण्यात आले. त्यामध्ये जसे की हत्ती, घोडे, कडे, कंठे, पालखी, चौघडे हे सर्व देण्यास जाहीर केले. आणि मित्रांनो, गोपीनाथ पंत यांना तर सात हजार होन आणि शेला हे देण्यात आले. आणि मित्रांनो, या युद्धामध्ये ज्यांना वीरमरण आले किंवा ज्यांना कायमचे अपंगत्व आले तर त्यांच्या घरच्यांसाठी कित्येक साऱ्या देणग्या या रवाना केल्या गेल्या. आणि मित्रांनो, एवढंच नाही, ज्या आया बहिणी विधवा झालेल्या होत्या तर त्यांच्या चोळ्या बागणीची सुद्धा वर्षानुवर्षाची जी सोय आहे ती महाराजांनी लावून दिली. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासोबत कार्यरत असलेले जे शिपाई असेल त्यांनाच नव्हे तर त्यांच्या घरच्यांना सुद्धा मदत केली. आणि याचमुळं छत्रपती शिवाजी महाराजांसोबत, स्वराज्यासोबत जे मावळे होते ते एकनिष्ठ राहिले. त्यांनी शेवटपर्यंत महाराजांची साथ कधी सोडली नाही. आणि याचं जे उत्तम उदाहरण आहे ते आपल्याला या छोट्याशा प्रसंगामधनं दिसून येतं. तर मित्रांनो, हा छोटासा प्रसंग महाराजांचे जे आपले मावळे असतील, त्यांचं परिवार असेल, त्यांच्यावरती असलेलं स्नेह हे तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. असेच इतिहासाबद्दल नवीन नवीन व्हिडिओ आपण ह्या चॅनलवरती आणत असतो, तर ती व्हिडिओ बघण्यासाठी ती शेजारील बेल आयकॉन सुद्धा नक्कीच दाबा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.